नमस्कार, स्टार क्लासेसमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालक यांचं स्वागत. मागील 3 वर्षापूर्वी या स्टार क्लासेसची सुरुवात आम्ही लातूरमध्ये केलेली आहे. सुरुवातीपासूनच या क्लासेसला शिक्षक जे शिकवणारे आहेत, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांना सोबत घेऊन या स्टार क्लासेसची सुरुवात आम्ही केलेली आहे. लातूर पॅटर्न घडवण्यामध्ये ज्या प्राध्यापकांचा मोलाचा वाटा आहे, अशाच प्राध्यापकांची टीम घेऊन हे स्टार क्लासेसची वाटचाल हे पुढे चालू आहे. या स्टार क्लासेसचा मागच्या वर्षीचा निकाल जर पाहिला आपण तर 700 गुण घेणारा एक विद्यार्थी आणि 600पेक्षा अधिक गुण घेणारे एकूण 85 विद्यार्थी या स्टार क्लासेसमध्ये झालेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी आम्ही अतिशय सुंदर सुसज्ज असं कॅम्पससुद्धा या ट्युशन एरियामध्ये उभारलेलं आहे आणि 10वीमधून 11वीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही आयोजित केलेली आहे स्टार्क टॅलेंट हंट एक्झाम.
10वीमधून 11वीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थी व सर्व पालकवर्गाचे हार्दिक स्वागत करतो. जर तुम्हाला डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचं असेल तर ते तुमचं स्वप्न फक्त स्टार्क क्लासेसमध्येच पूर्ण होऊ शकतं. यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहेत स्टार्क टॅलेंट हंट एक्झाम. या परीक्षेसाठी आपण 8 आणि 15 डिसेंबर रोजी ही परीक्षा वेगवेगळ्या सेंटरवरती देऊ शकतात. 8 डिसेंबर रोजी होणारी ही परीक्षा आपण लातूर, उदगीर तसेच अहमदपूर या सेंटरवरती देऊ शकतात. तर 15 डिसेंबर रोजी होणारी परीक्षा ही आपण लातूर, बीड, अंबाजोगाई, केज, परळी, धारूर तसेच माजलगाव या सेंटरवरती आपण देऊ शकतात. या परीक्षेमध्ये आपणासाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी या चारही विषयाचे 15 MCQ पद्धतीचे हे प्रश्न असतील व या परीक्षेसाठीचा जो अभ्यासक्रम असेल तो CBSE आणि स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांसाठी हा त्यांच्या बोर्डप्रमाणेच अभ्यासक्रम असेल व इंग्लिश आणि सेमी किंवा मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी हा स्वतंत्र क्वेश्चन पेपर असेल. या परीक्षेच्या रजिस्ट्रेशनसाठी आपण हा QR code scan करू शकतात. QR code scan केल्यानंतर एक फॉर्म येईल, तो फॉर्म फिल करून आपण सबमिटचं बटन दाबल्यानंतर सक्सेसफुलचा मेसेज आला म्हणजेच आपला फॉर्म हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. किंवा आपण आमच्या वेबसाईटवरती जाऊ शकतात www.starkclasses.com किंवा आपण आमच्या हेल्पलाईन नंबरलाही कॉल करू शकतात. किंवा ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन शक्य नसेल ते ऑन स्पॉट रजिस्ट्रेशन म्हणजेच जिथे परीक्षा आहे तिथेच त्या दिवशी ते रजिस्ट्रेशनही करू शकतात. मंजिल एम्स व मंजिल IIT या बॅचसाठी एनरोल करण्यासाठी ज्या की लिमिटेड विद्यार्थ्यांच्या बॅचेस असतील अशा बॅचचं सिलेक्शन या परीक्षेमार्फत होणार आहे. या बॅचमध्ये आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी आजच एनरोल करा आणि परीक्षा द्या Stark Talent Hunt. All the best for Stark Talent Hunt exam.
All the best for Stark Talent Hunt exam.